नमस्कार सर्वांना, शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. हे गाणं जे मी सादर करीत आहे ते लिहिलेलं आहे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी, संगीत दिलेलं आहे हृदयनाथ मंगेशकरांनी आणि म्हटलेलं आहे लता मंगेशकर यांनी. तर बघूया हे स्फूर्तिगीत.
हे हिंदू शक्ती संभूत दीप्तितम तेजा, हे हिंदू शक्ती संभूत दीप्तितम तेजा, हे हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओजा, हे हिंदू श्री सौभाग्यभूतीच्या साजा,
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
प्रभो शिवाजी राजा.
करी हिंदू राष्ट्र हे तू ते,
वंदना
करी अंतःकरण तुझा,
अभिनंदना
तव चरणी भक्तीच्या चर्ची,
चंदना.
मूढाशा पूर्वी ज्ञान कथू शकतो जा,
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
हे हिंदू नृसिंह प्रभो शिवाजी राजा,
प्रभो शिवाजी राजा.
जी शुद्धी हृदाची रामदास शिरडुलवी,
जी बुद्धी पासशायास शत्रूच्या झुलवी,
जी युक्ती कूटनीती तखलासे बुडवी,
जी शक्ती बलोन्मत्तास पदतली तुडवी,
ती शुद्धी हे तुझी कर्मे,
जाऊ दे
ती बुद्धी भाबड्या जीवा,
जाऊ दे
ती शक्ती शोणिता माझी, दे मंत्र पुन्हा तो दिले समर्थे तुझ जा.
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.
प्रभो शिवाजी राजा.
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.
प्रभो शिवाजी राजा.
प्रभो शिवाजी राजा.
नमस्कार, मी आशुतोष जोशी. आज शिवजयंतीच्या प्रसंगावर महाराजांच्या सरदारांची निष्ठा आणि त्यांचं देशप्रेम दर्शवणारं एक गाणं आपल्या पुढे सादर करतो आहे.
सुर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. सुर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. देवदेस अन धर्मापायी प्राण घेतल हाती. सुर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत. तलवारीशी लगीन लागल चढली येडी प्रीत. लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती. देवदेस अन धर्मापायी प्राण घेतल हाती. सुरामी सरदार आम्हाला काय कुणाची भीती.
जिंकावे वा कटून मराव हेच आम्हाला ठाव. जिंकावे वा कटून मराव हेच आम्हाला ठाव. लढून मराव मरून जगाव हेच आम्हाला ठाव. देसापायी सारी सरू माया ममता नाती. देवदेस अन धर्मापायी प्राण घेतल हाती. सूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. सूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. धन्यवाद.
नमस्कार, मी विनायक क्षीरसागर. अ, सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा त्रिवार मुजरा. मी तुमच्यासमोर सादर करतोय नुकत्याच येऊन गेलेल्या दिग्पाल लांजेकरांच्या पावनखिंड या चित्रपटातील अ, राजं आलं हे कॅरिओकी ट्रॅकवर माझं सादरीकरण.
राजाला राज आलं जिंकून या जगवरी, शिवबा राज नाव गाजजी. पाणीगात वारगात गान आभाळवरी, शिवबा राज डंक वाजजी. कडाड वाज Marathi ईज, गदी बघा हे मनी खातो जी. कंचा गडबी करू द्या माज, आमच्या वरान ढासळती. राजाला राज आलं जिंकून या जगवरी, शिवबा राज नाव गाजजी. देवा आमच्या रागात देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असूद. देवा या जुगात देवा लढू जोमात, भंडार यो भाळी मातू सांडल रगात. देवा आमच्या रागात देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असूद. देवा.
या जुगात देवा लढू जोमात, भंडारा यो भाळी बापू पाडल रगात. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. पाणी गात वार गात गान आभावरी, शिवबा राज डंका वाजजी. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. पाणी गात वार गात गान आभावरी, शिवबा राज नाव गाजजी. हा.
म्यानातून उसळे तरवारीची पात, म्यानातून उसळे तरवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. म्यानातून उसळे तरवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. ते फिरता बाजूस डोळे किंचित ओले, ते फिरता बाजूस डोळे किंचित ओले, सरदार सहा सरसाऊनी उठले शेले, रिकिबीत टाकले पाय झेलले भाले, उसळले धुळीचे मेघ सात निमिषात, उसळले धुळीचे मेघ सात निमिषात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात.
आश्चर्य मुग्ध टाकून मागुती सेना, आश्चर्य मुग्ध टाकून मागुती सेना, अपमान बुझविण्या सात अर्पुनी माना, छावणीत शिरले थेट भेट गनिमाना, कोसळल्या उल्का जळत सात दर्यात, कोसळल्या उल्का जळत सात दर्यात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. खालून आगवर आग आग बाजूनी, खालून आगवर आग आग बाजूनी, समशेर उसळली सहस्त्र क्रूर इमानी, गर्दीत लोपले सात जीव ते मानी, खगसात जळाले अभिमानी वणव्यात, खगसात जळाले अभिमानी वणव्यात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. दगडावर दिसतील अजूनी तेथल्या टाचा, दगडावर दिसतील अजूनी तेथल्या टाचा, ओढ्यात तरंगे अजूनी रंग रक्ताचा, क्षितिजावर उठतो अजूनी मेघ मातीचा, अद्याप विराणी कुणी वाऱ्यावर गात, अद्याप विराणी कुणी वाऱ्यावर गात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात.
नमस्कार, मी मेघना साठे. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी आपल्यापुढे कवी गोविंद अग्रज म्हणजेच सुप्रसिद्ध नाटककार राम गणेश गडकरी यांच्या संगीत राजसन्यास या नाटकातला बाल्यावस्थेतील शिवरायांवर लिहिलेला हा पाळणा सादर करीत आहे. हे गाणे संगीतबद्ध केले आहे पंडित हृदयनाथ मंगेशकरांनी आणि गायलं आहे लता मंगेशकरांनी.
गुणी बाळसा जागसी कारे वाया, गुणी बाळसा जागसी कारे वाया. निज रे निज शिवराया गुणी बाळसा जागसी कारे वाया. अपरात्रीचा प्रहर लोटला बाई, तरी डोळा लागत नाही. हा चालतसे चाळा एकच असला, तिळऊ संत नाही जीवाला. निजवायाचा हरला सर्व उपाया, जागाच तरी शिवराया. चालेल जागता चटका, हा असाच घटका घटका, कुरवाळा किंवा हटका का, कष्टविशी तुझी सावळी काया, का कष्टविसी तुझी सावळी काया. निज रे निज शिवराया गुणी बाळसा जागसी कारे वाया. ही शांत निजे बारा मावळ थेट, शिवनेरी जुन्नर पेठ, त्या निजल्या ना तशाच घाटाखाली. कोकण कोकणच्या चौदाताली येनी भवाळा बागुल तो बघबाळा, किती बाई काळा काळा, तिकडेही सिद्धी जमाना, तो तिकडे अफजल खाना, पलीकडे मुलुख मैदान हे आले रे तुझला बाण धराया, हे आले रे तुझला बाण धराया. निज रे निज शिवराया गुणी बाळसा, जाग शिकारे वाया गुणी बाळसा, जाग शिकारे वाया. धन्यवाद.
निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू असे शिवराय. समर्थ रामदास स्वामींचे हे शब्द आणि पंडित हृदयनाथ मंगेशकरांचं संगीत. ऐकूया शिवकल्याण राजा. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. नरपती हयपती गजपती भूपती गडपती जळपती, पुरंदर आणि शक्ती पृष्ठभागी. यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत पुण्यवंत नीतिमंत जाणता राजा. आचारशील विचारशील दानशील धर्मशील सर्वज्ञपणे सुशील, सकळा ठाई. धीर उदार गंभीर शूर क्रियेसी तत्पर, सावधपणे नृपवर तुच्छ केले. देवधर्म गोब्राह्मण करावया संरक्षण, हृदयस्थ झाला नारायण प्रेरणा केली. या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही, Maharashtra धर्म राहिला काही तुम्हा कारणे. कित्येक दुष्ट संहारिला, कित्येकासी धाक सुटला, कित्येकास आश्रयो जाहला. शिवकल्याण राजा, शिवकल्याण राजा, शिवकल्याण राजा.